टीम इंडियानं साऊथ आफ्रिकेचा पराभव करून T20 world cup नावावर केला. भारतानं दुसऱ्यांदा T20 world कपची ट्रॉफी उंचावली. हृदयाचे ठोके चुकवणाऱ्या सामन्यामध्ये टीम इंडियानं 7 धावांनी विजय मिळवला. विराट कोहलीच्या 76 धावा आणि अक्षर पटेलच्या 47 धावांच्या झंझावाती खेळीमुळे भारतानं 20 ओव्हरमध्ये 7 विकेट गमावत 176 धावा केल्या होत्या. तर साऊथ आफ्रिकेकडून हेनरी क्लासेन्सनं 52 धावांची वादळी खेळी केली. तर टीम इंडियानं साऊथ आफ्रिकेचा पराभव करून T20 world cup आपल्या नावावर केला. भारतानं दुसऱ्यांदा T20 world कपची ट्रॉफी उंचावली. हृदयाचे ठोके चुकवणाऱ्या सामन्यामध्ये टीम इंडियाने 7 धावांनी विजय मिळवला. विराट कोहलीच्या 76 धावा आणि अक्षर पटेलच्या 47 धावांच्या झंझावाती खेळीमुळे भारतानं 20 ओव्हरमध्ये 7 विकेट गमावत 176 धावा केल्या. तर साऊथ आफ्रिकेकडून हेनरिकनं 52 धावांची वादळी खेळी केली. तर फायनल मॅचमध्ये भारतीय बॅट्समन आणि बॉलर्सच्या कामगिरीवर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर 3 ओव्हर्समध्ये हार्दिक पांड्यानं 20 रन केल्या तर 3 विकेट सुद्धा घेतल्या. जसप्रीत बुमराहनं 4 ओव्हर्समध्ये 18 रन्स दिल्या आणि 2 विकेट्स घेतल्या. तर अर्शदीप सिंगनं 4 ओव्हर्समध्ये 20 रन करून 2 विकेट्स घेतल्या. तर विराट कोहलीनं 76 रन्स केल्या 59 बॉल्समध्ये, तर त्याचा स्ट्राईक रेट 122.81 इतका होता. 59 बॉल्समध्ये विराट कोहलीनं दमदार 76 धावांची खेळी केली. तर अक्षर पटेलनं 38 बॉलमध्ये 47 रन्स केल्या, तर त्याचा स्ट्राईक रेट 151.61 इतका होता. तर अशा पद्धतीनं अक्षर पटेल आणि विराट कोहलीनं झंझावाती खेळी केल्याचं पाहायला मिळालं. तर हार्दिक पांड्यानं 3 ओव्हर्समध्ये 20 रन दिल्या तर 3 विकेट्स देखील घेतल्या.
Zee 24 taas.